मागासवर्गीय मुलांच्या वसतिगृहाच्या प्रश्नावरून एन झेड पी निवडणुकीच्या धामधुमीत भाजप आणि शिवसेना जुंपली आहे. शिवसेनेच्या माध्यमातून तालुक्यातील टाकळी येथे मंजूर झालेल्या वसतिगृहाच्या जागेच्या मोजणी व पाहणीला भाजप कार्यकर्त्यांनी थेट विरोध केला आहे. त्यामुळे भाजप विरोधात एकनाथ शिंदे यांची शिवसेना पंढरपुरात आक्रमक झालेली दिसून येत आहे. यामध्ये मंजूर असणारे वसतिगृह पुन्हा एकदा मिळवण्यासाठी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे हे आंदोलनाच्या पवित्र्यात असलेले दिसून येत आहेत. त्यामुळे एन झेड पी निवडणुकीचा प्रचार असताना एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजपचं चांगलंच युद्ध रंगलेलं दिसून येत आहे.
आज लक्ष्मी टाकळी येथील गायरान हद्दीमधील मागासवर्गीय वसतिगृह साठी जी आपण तात्विक मान्यता समाज कल्याण मंत्री शिरसट साहेबांकडून मिळवली होती, तसा ठराव देखील संजयजी साठे सरपंच असताना अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी झाला होता आणि सात दहा दोन हजार पंचवीस रोजी तात्विक मान्यता शिरसट साहेबांनी दिलेली होती. आणि आज त्या अनुषंगानं कलेक्टर महोदयांच्या आदेशानं त्या ठिकाणी संबंधित समाज कल्याण अधिकारी आणि भूमी अभिलेखचे अधिकारी त्या जागेची पाहणी आणि मोजणी करण्यासाठी आले असता भाजपच्या काही पदाधिकारी आणि ग्रामपंचायत सदस्य सरपंच यांनी या मोजणीला विरोध करून त्यांना त्या ठिकाणी ती मोजणी करू दिली गेली नाही. मी प्रथमतः या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो, कारण गेली कित्येक वर्ष झालं मागासवर्गीय बांधवांसाठी त्या ठिकाणी वसतिगृहासाठी प्रलंबित आहे आणि भाड्याच्या तत्वावरती त्या ठिकाणी वसतिगृह चालू आहे. महिन्याला यासाठी जवळपास तीन ते चार लाख रुपये खर्च येतो. आतापर्यंत शासनाचे शेकडो कोटी रुपये याच्यावरती खर्च पडलेत. जागेअभावी वसतिगृहासाठी त्या ठिकाणी नसल्यामुळे भाडे तत्वावर चालतंय असं त्या ठिकाणी त्यांचा रिपोर्ट आहे. परंतु ग्रामपंचायत टाकळी यांनी मोठ्या मनानं त्या ठिकाणी आपल्याकडे असलेला भूखंड पाच एकराचा त्याच्यामध्ये त्या वसतिगृहासाठीची ठराव करून मान्य त्यांना दिलेला होता आणि आज त्या गोष्टीला कुठं तर मूर्त स्वरूप येत असताना भाजपच्या पदाधिकारी आणि स्थानिकच्या भाजपच्या ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच यांनी हा विरोध केलाय. खरं तर मागासवर्गीय बांधवांच्या बद्दल ती एवढा द्वेष मनात ठेवून हे जे कृत्य केलं, या कृत्याचा मी जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये या घटनेचा आम्ही सर्व संघटना मिळून नक्कीच आंदोलन करून मागासवर्गीय बांधवांना जो झालेला अन्याय आहे तो अन्याय दूर करण्यासाठी आम्ही आमची भूमिका आंदोलनाच्या माध्यमातून स्पष्ट करू.